मलाही माहिती आहे की आमचं आरक्षण निघणार नाही. मी पहिल्यांदा सांगत होतो, पहिल्यापासून सांगतोय मी OBC आहे, आमचं आरक्षण कोणाचा बाप काढू शकत नाही.
सर, एकीकडे भुजबळ यांनी असं वक्तव्य केलं होतं की मी 16 तारखेला राजीनामा दिला, मात्र आज कॅबिनेट झाले.
मग तेच म्हणतोय मी, कशाला तुम्ही OBC गरीब, श्रद्धाळू, मायाळू, थोडासा अशिक्षित, मागे राहिलेल्या समाजाला मूर्ख का बनवताय? देवेंद्र फडणवीसजींनी आज सांगितलं की नाही की कुठल्याही परिस्थितीत OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मग का खोटं जाऊन सांगताय तुम्ही OBC समाजाला भुजबळ साहेब की तुमचं आरक्षण जाणार, तुमचं आरक्षण जाणार? मी पहिल्या दिवसापासून आहे बोलतोय की it's a constitutional provision, संविधानिक हे ते, त्याला हातच लागू शकत नाही. खोटं कशाला बोलायचं? आणि जे मराठा समाजाबद्दल कॉन्स्टिट्यूशन शिवाय मराठ्यांना आरक्षणच देता येत नाही. म्हणजे दोन्ही समाजाला असे वरती त्यांचा फुगे करून चढवले आणि आता ठाक फोडून टाकताय. पण दोन्ही समाज दोन वेगळ्या मार्गाला जायला तयार झाले ना. महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवलं ना ह्या सरकारवरती माझा आरोप आहे की महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम या सरकारने केलं. काय गरज होती बोलायची की नाभिकांनी, अरे त्या ट्विटर फेसबुकवर काय युद्ध होतात ती होतात, त्याच्यामध्ये मोठ्या नेत्यांनी लक्ष घालायचं असतं का? त्याच्यावरनं तुम्ही बोलणार भादरू द्या त्यांना, भादरू भादरू द्या. अरे काय आहे, एकाही नावाने मराठ्यांचे या जातीपातीमुळे तर महाराष्ट्र देश मागे राहिला. आता कुठे जातीअंताची लढाई सुरू झाली. जाता जात नाही त्याला जात म्हणतात. मी पण OBC आहे, मलाही माहिती आहे की आमचं आरक्षण निघणार नाही. मी पहिल्यांदा सांगत होतो, पहिल्यापासून सांगतोय मी OBC आहे, आमचं आरक्षण कोणाचा बाप काढू शकत नाही. पण तो समाज थोडासा अशिक्षित आहे, अल्पसंख्याक असल्यामुळे थोडासा दबलेला असतो. त्यांच्या मानसिकतेचा फायदा घेऊन आपलं नेतृत्व बहारून आपल्याला देशाचा नेता व्हायचं आहे हे आमच्या लक्षात येत नाही भुजबळ साहेब. पण कोणाच्या भावनांशी खेळून त्यांना भिडवू नका हो, त्यांची कुस्ती लावू नका, त्यांची पाठ मातीला लावणं हे जर काम करणार असाल तर महाराष्ट्र कधी माफ नाही करणार आहे. कारण का हे इतिहासात लिहिणं जाणार आहे. ही जी फूट आहे ना, ही इतिहासात लिहिली जाणार आहे. आता बरोबर आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.